श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे हरताळिका पूजन, हरताळिकेचे व्रत. तुम्हा सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि महिलांना हरताळिकेच्या व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी सुंदर असं हरताळिकेचं व्रत करा. मी आता बसणार आहे, त्याआधी तुमच्यासाठी आरती आणि कहाणी द्यावी म्हटलं, कारण बऱ्याच महिलांकडे ही नाही आहे. आणि तुम्ही फक्त हा व्हिडिओ लावा, ही कहाणी ऐका आणि ही आरती लावा आणि आरतीसोबत आरती म्हणा, तुमच्यासाठी एवढं पुरेसं आहे. आज ही कहाणी ऐका तरच व्रताचे पूर्ण फळ मिळते. ऐका आता कहाणी. कहाणी श्री हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूंकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल कसं केलं, याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस.
त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. ह्यालाच हरितालिका व्रत असे म्हणतात. आता सखी सहत म्हणजे आता ह्याच्यानंतर त्यांनी आरती दिलेली आहे. ती आरती मी तुम्हाला मला जशी जमते तशी म्हणून दाखवते. तुमची चाल कदाचित वेगळी असेल, पण आरती म्हणून दाखवायची आहे तुम्हाला, म्हणून मी दाखवते. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, ज्ञानदीप कलिके, आरती ओवाळीते. जय देवी हरतालिके, हर अर्धांगी तू वससी, जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, रिघसी ही माद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, ज्ञानदीप कलिके, आरती ओवाळीते. तप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, लीला दाखवीसी दृष्टी, हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरीसी धुर्जटी, शिवरूप मग होसी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, तुझे तप तुझे गुण, सर्व स्त्रिया आभूषण, पंचारती ओवाळीते, सुख शांती देई माते. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, ज्ञानदीप कलिके, आरती ओवाळीते. अशा प्रकारे ही आरती आहे. माझी चाल थोडी चुकली असेल तर माफी असावी. आता दुसऱ्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे.
पंचोपचार पूजा करावी आणि एक मंत्र म्हणावा. यातु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धिर्थ पुनरागमनाय च हा मंत्र म्हणून अक्षता व्हाव्यात आणि विसर्जन करावे. विसर्जनाची माहिती पुढील व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य बघावा. संध्याकाळी किंवा दुपारी तो व्हिडिओ येईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच जणांकडे हरतालिकेची कथा आणि आरती नाहीये, ही केल्या वाचून व्रत अपूर्ण आहे, त्यामुळे सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवून द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ.